हॅलो मावशी, शिवराम वाजे यांचं नाव घ्यायचं आहे. मावशी शिवराम वाजे यांच्याकडे 200 रुपयाचं पारितोषिक आलंय.
काचेच्या बशीत बदामी हलवा. शिवरामराव ऐकताय ना? काचेच्या बशीत बदामी हलवा. शिवरामराव आधी पहिल्या बायकोला घालवा, नंतर मला बोलवा.
त्याचप्रमाणे मावशी ऋषभ पंधरे, ऋषभ पंधरे यांचेही नाव घ्यायचं आहे. त्यांच्याकडे 101 रुपयाचं पारितोषिक आहे. मावशी ऋषभ पंधरे.
ऋषभराव फिरायला जाऊ आपण नॅशनल पार्कला. ऋषभराव फिरायला जाऊ आपण नॅशनल पार्कला, खर्च करीन मी तुमच्यावर. फिरायला जाऊ आपण नॅशनल पार्कला, खर्च करीन मी तुमच्यावर. तुम्ही फक्त साईन करा तुमच्या चेकबुकवर. आणि रसिक हो, या मावशीला लाईक करायला विसरू नका तुम्ही तुमच्या फेसबुकवर.
त्याचप्रमाणे मावशी जयश्री सुकम, जयश्री सुकम यांचंही नाव घ्यायचं आहे. 200 रुपयाचं पारितोषिक आहे. जयश्री सुकम.
तांदळाला इंग्लिशमध्ये म्हणतात राईस. तांदळाला इंग्लिशमध्ये म्हणतात राईस. आणि जयसिंगराव तुम्ही जे आहेत माझ्या जीवनाची पहिली चॉईस.
त्याचप्रमाणे मावशी मनोज गावडे यांच्याकडूनही 101 रुपयाचं पारितोषिक आहे. मावशी मनोज गावडे.
गेले होते पंढरपूरला, आणला लाल लाल पेटा. गेले होते पंढरपूरला, आणला लाल लाल पेटा. आणि जयसिंगराव तुम्हाला, सॉरी,
मनोज
आणि मनोजराव तुम्हाला जर मावशीची आठवण आली तर बोरवली स्टेशन प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वर भेटा.
त्याचप्रमाणे मावशी सुधीर शेडगे, सुधीर शेडगे यांच्याकडूनही 201 रुपयाचं पारितोषिक आहे. त्यांचं नाव घ्यायचं आहे.
वाकडे तिकडे हरीण त्याचे इवलेवलेसे पाय. वाकडे तिकडे हरीण त्याचे इवलेवलेसे पाय. अहो सुधीरराव कुठे दिसत नाही, फटके आले, गटारात पडले की काय?
आता ज्यांनी ज्यांनी नाव घ्यायला सांगितले ते आतापर्यंत 40च्या घरातले असतील, त्यांच्यासाठी खास ऐका.
त्याचप्रमाणे.
परातीत परात तांब्या पितळीची परात, परातीत परात तांब्या पितळीची परात, हिला जाऊन घ्या, हिला घेऊन जाल घरात तर तुमची आईस काढेल वरात.